मित्र हो, नमस्कार. लोकराजा अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा साऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित फकिरा या विख्यात कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. फकिरा भाग क्रमांक सव्वीस. लवकरात लवकर फकिरा पकडला पाहिजे, नाहीतर पन्नास हजारांपैकी एक पै हाती लागणार नाही, बापू खोत बोलत होता. एवढं मोठं लष्कर आज पंधरा दिवस त्यानं त्याला पकडू शकत नाही, याचा अर्थच मला समजू शकत नाही. त्याचा अर्थ सरळ आहे, प्रांताधिकारी म्हणाला. पळणाराची एक वाट आणि शोधणाऱ्यांच्या हजार वाटा, त्यांचा थांगच लागत नाही. त्यामुळं आमच्या लोकांची दौड व्यर्थ आहे. शिवाय एवढं मोठं धाडस हा मांग करेल यावर आमचा विश्वास बसत नाही. थांबा सरकार, प्रांताला मध्येच अडवून रावसाहेब पाटील म्हणाला, शेवटी तुम्ही जे बोलला त्याचा अर्थ आम्हाला कळत नाही. अर्थ सरळ आहे, ऐका, प्रांत म्हणाला. जर फकीराला दौलतच हवी होती तर त्यानं तुमच्या घरावर दरोडा घातला असता. सर्व शक्तिमान सत्तेशी वैर करण्याची त्याला गरजच काय होती? म्हणून असं वाटतं की सरकारी खजिना लुटणारे लोक भयंकर असले पाहिजेत. सुतकीनं तिजोरी फोडून सरकारी दौलत घेऊन जाणं म्हणजे. प्रांत बोलता बोलता थांबला. त्याचा चेहरा किंचित उग्र झाला आणि चिंतेच्या छटांनी तो झाकळून गेला. नेरल्याच्या मळाला छावण्या पडल्या होत्या. सातारचे सर्व वरिष्ठ अधिकारी येऊन दाखल झाले होते. गोऱ्या फौजेनं बंदुका भरल्या होत्या. नीर काढून गुन्हेगारांना पकडून चिरडून टाकू या हिरहिरीनं सर्व चक्र फिरत होती. चोराकडून चोर पकडण्याची नीती सरकारनं अवलंबली होती आणि त्या कार्यात त्या खोऱ्यातील नामवंत गुन्हेगार जवळ केले होते. त्यांना हत्यार, अन्न, मदत सर्व काही पुरवलं जात होतं. थोडक्यात इंग्रजांनी आकाश पाताळ एक करीत आणलं होतं. आज छावणीत बापू खोत, रावसाहेब पाटील, कुमजकर कबीरा, धोंडू चौगुला, सातारकर गण्यामांग अशी कैक इरसाल माणसं बसली होती. सर्व बड बडे अधिकारी तीक्ष्ण नजरेनं त्यांचे चेहरे निखरीत होते. त्यांच्या बोलण्याचा भावार्थ ताडून खऱ्या खोट्याचे धागे जुळवण्याचा खटाटोप करत होते. माळाला सर्व शुभ शुभ्र छावण्या पसरल्या होत्या. त्या छावण्यातून गोरे लोक हत्यारबंद वावरत होते. जणू काय कोणीतरी त्यांच्याशी युद्धच पुकारलं होतं. उशीर विचार करून बापू खोत पुन्हा म्हणाला, सरकारने हे लक्षात घ्यावं की फकीरा गावच्या पाटलाला मारून फरारी झाला आहे. पाहिजे तर विचारा त्या रावसाहेबांना, त्याचे दात पाडले त्यानं.
साहेब काही अशा भावार्थानं सर्वच लोक रावसाहेब पाटलाकडे पाहू लागले. मध्यभागी सर्वापेक्षा वरिष्ठ अधिकारी बसला होता. तो इंग्रज होता. त्याला मराठी समजत नव्हतं, म्हणून त्याच्या कानाजवळ एक दुभाषा ताठ उभा होता. महत्त्वाचा शब्द किंवा प्रांतांच्या चेहऱ्यावर उमटणारा भाव ताडूनच तो इंग्रज दुभाषाला खूण करीत होता आणि चटकन तो दुभाषा नम्रपणे वाकून मराठीचा इंग्रजी तर्जुमा करून सांगत होता. त्याला सर्व लोक जॉन मायकेल म्हणत. तोच आता खनिजा खजिना लुटणाऱ्याचा निपात करण्यासाठी आला होता. रावसाहेब पाटलाकडे सर्वांनी टक टवकारून पाहताच जॉन साहेबांना दुभाषानं विचारलं, हा कोण? हा एका खेड्याचा पोलीस पाटील आहे. याच्याच गावच्या एका फकीरा नावाच्या मांगानं खजिना लुटला असावा असा त्याचा दावा आहे. हे ऐकून साहेबाचा चेहरा लालेलाल झाला. निळी बुबुळं गरगरा फिरली आणि तो पुढं रेलून म्हणाला, हा फकीरा कसला आहे? साहेबाच्या या सवालानं सर्वच गर्भगळीत झाले. कोण उत्तर देतो याची सर्वजण वाट पाहू लागले आणि मगरूर खोत आपला तोटका हात पुढे करून म्हणाला, मायबाप, फकीरा भारी जबरा माणूस आहे. तो सिंहासारखा दिसतो पण बळ हत्तीचं पाळतो आणि त्याच्या हातात तलवार तर विजेप्रमाणे खेळते. हो हो, रावसाहेब पाटील म्हणाला, मामाचा हात त्यानंच तोडलाय. हे ऐकून साहेब गंभीर झाला. चिंतेचा भाव त्याच्या चेहऱ्यावर दाटला. तो पुटपुटला, कुठं आहे तो आता? फरारी. सर्वांनी एकदम उत्तर दिलं आणि साहेब अधिकच गंभीर झाला. तसा कबीरा चेकाळला. त्यानं खोताला खूण केली आणि खोत हळूच म्हणाला, या फकीराला विष्णुपंत कुलकर्णीची मदत आहे, नव्हे तो बामण त्याचा कणाच आहे. खजिना फकीरानेच लुटला आहे हे जर खोटं ठरलं तर जीभ कापून देईन. मग पकडा त्याला. साहेब भडकून उठला आणि सर्वावर नजर फिरत म्हणाला, फकीराला पकडण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व करा. छावणीतील वातावरण एकदम तंग झालं. अधिकाऱ्यांनी कमरेचे पट्टे नीट केले, हत्यारे चाचपली आणि एकाग्र दृष्टीने ते पुढील हुकूम ऐकू लागले. साहेब टेबलावर बोटानं रेषा ओढीत म्हणाला, खास लष्कर कामाला लावून त्याचा त्याला वेढा घाला. त्याच्यावर तो सत्तू आहे, त्याच्यावर सारखं दडपण लावून धरा. काही लोकांनी त्याची ससेहोलपट चालू ठेवा. चला. आणि मग दुप्पट धावपळ सुरू झाली. सर्व शक्ती फकीरावर रोखली गेली. सर्व विचार फकीराला शोधू लागले. हजारो हत्यारं फकीराच्या मागावर निघाली. शेकडो घोडी दौडू लागली. सर्वांच्या जिभेवर फकीरा हेच शब्द खेळू लागले आणि सूर्य हळूहळू वर आला.
किरणं मांगवाड्यात उतरू लागली. अंधाराच्या विरविरीत अंधाराचा विरविरीत थर दूर होऊन लागला. मांगाची माणसं जागी होऊ लागली आणि एकदम भयभीत झाली. पोरं गांगरली, स्त्रिया मुलं पोटाशी धरून पळू लागल्या. पण पण रात्री अंधारातच इंग्रजा इंग्रज सैनिकांनी मांगवाड्याला वेढा दिला होता. सर्व वाटा रोखल्या होत्या. हत्याराने मान मरणाराचा हत्यारांनी मरणाचा हात धरला होता. जागोजागी गोरे शिपाई शिकाऱ्याप्रमाणे सज्ज होते. मांगवाडीतील लोकांची धावपळ पाहून एका अधिकाऱ्यानं हुकूम सोडला, कोणी पळायचं नाही, जो पळेल तो मरेल, आपापल्या घरात बसून राहा. ह्या हुकमानं वातावरण थरारलं. मांग आपापल्या खोपटापुढं दिनवाणे होऊन बसले. आता पुढं काय होणार याची वाट पाहू लागले. तोच रावसाहेब पाटील ओरडला, कोणी घरात जायचं नाही. असं म्हणून तो अधिकाऱ्यांकडे वळून म्हणाला, साहेब, यांचा दारकोंड केलाच पाहिजे. दारकोंड? मांगाची खोपटं न्याहाळीत तो म्हणाला, अरे पण ह्यांच्या घराला दारच नाहीत, मग ह्यांना दारकोंड करण्याचा प्रश्नच कसा येतो? माझ्या हे लक्षात येत नाही. म्हणे दारकोंड करा. दार नसल्यावर दारकोंड, असं म्हणून साहेब पोट धरून हसू लागला. हसताय काय? पाटील चिडला. मग काय रडू? तो अधिकारी बिथरला. मी दारकोंड करून धावतो, पाटील म्हणाला. मग करा ना, असं म्हणून तो अधिकारी डोळे वटारून पाहू लागला. आणि पाटील पुढं होऊन म्हणाला, ह्या निवडुंगाच्या डांबानी आणि बाबळीच्या नांग्यानी साऱ्या खोपींची दारं कोडून टाका. हां, हे पटलं. साहेबांना मान डोलावली. थोड्याच वेळात काटेरी कुंपण घेऊन सर्व घरांची दारं बंद करून मांगांचा दारकोंड पूर्ण करण्यात आला. सर्व माणसं आपापल्या दारात निर्वासित होऊन बसली आणि त्यांच्यावर लष्करानं पहारा सुरू केला. मांगांच्या आणि महारांचा दारकोंड झाला होता. या सर्व लोकांच्या या सर्व लोकांना जनावराप्रमाणे वागवण्यात येत होतं. ती माणसं विचार करीत होती की हा अन्याय आम्हावर का? फकीराला पडण्या पकडण्यासाठी आम्हाला यांनी अडकवलं आहे, याचा अर्थ काय? बरोबर आहे, फकीरा आमचा आहे, म्हणूनच आम्हालाच यांना यांनी चिरडून टाकायचा बेत केला आहे. पण आमचा दारकोंड करून काय ना फकीरा सापडणार आहे? आणि त्याचवेळी निवडक सैनिक आणि बलिष्ठ घोडे घेऊन बाबर खान फकीराच्या मागं धावत होता आणि फौज पाठीवर घेऊन फकीरा सह्याद्रीतून दौडत होता. साधू, बळी, मुरा, सावळा, तायनू महार, निळून चिंचणीकर, पिरा, भिवा असे निवडक साथीदार घेऊन तो झुकांड्या देत होता. गबऱ्याला जणू ती धावपळ कळून चुकली होती. त्याचा तर पायच जमिनीवर ठरत नव्हता. किर्र झाडीवरून, उभ्या कड्यावरून, सपाट प्रदेशातून तो फकीराला घेऊन वाऱ्याप्रमाणे धावत होता. त्याच्या पाठीवर पळू पळू कैक सरकारी घोडी कोकदम्याला आली होती. कैकांनी आपली घोडी बदलली होती. कैक सैनिक बदलून गेले होते. कारण फकीराला कैद करणं सोपं नव्हतं. पिच्छा करणं आणि कैद करणं यातील भेद सैनिकांना उमगला होता. जर का हा फकीरा अचानक उलटला तर सारंच मुसळकेरात जायचं ही भीती सर्वांनाच वाटत होती. म्हणून ते पिच्छा करणारे जीवही करणारेही जीव राखूनच पाठलाग करीत होते.
आणि फकीरा फकीरा आपली नेक माणसं घेऊन नीट हत्यारं धरूनच पळ काढत होता. पळ काढताना उलटण्याची त्यानं तयारी केली होती. मध्येच उलटून शत्रूला चेचून काढायचं असा विचार त्यानं केला होता. तब्बल आठ दिवस धावपळ करून शेवटी फकीरा एका डोंगरावर जाऊन पोहोचला होता. मागावरच्या लोकांना घोटाळ्यात घालूनच ते उंच शिखर त्यानं गाठलं होतं. आज तो दमगीर होऊन एका झाडाखाली बसून विचार करीत होता. आता लवकरच उलटून मागची माणसं कापून काढली पाहिजे तरच उसासा घेता येईल. आणि बाकीचे जोडीदार पुढे निघण्याच्या तयारीत होते. सर्वांनी जेवणं आटपली, पुन्हा खोगीर घातलं. तेव्हा फकीरा म्हणाला, आता किती पळायचं? आपले सारे लोक कुठं आहेत ती त्यांचा पत्ता नाही. मनगट मजबूत असलेल्या माणसांची आज गरज होती, पण तेच नाही ती. काय विचार आहे? सावळानं विचारलं. काय नाही, फकीरा म्हणाला. पिच्छा करणाऱ्यासनी हात दाखवून मगच पुढं जायचं असं वाटतंय. मग ठरवा तर. मुरा म्हणाला. ठरवायचं एवढंच, फकीरा म्हणाला. आता सरकारच्या हालचालची खबर लागना. आता सरकारच्या हालचालींची खबर लागल. जर सरकार थंड असलं तर आपण आपली माणसं जमवून कुठंतरी उलटून ह्यांच्या मागं लागलेल्या भूतांचा निकाल लावायचा. सूर्य मावळेपर्यंत फकीरा त्या डोंगरावर थांबला होता, कारण आजच घमांडी येणार होता आणि घराकडची खबर आणणार होता. फकीराचं सारं लक्ष घराकडं लागलं होतं. रकमा वाटून घेऊन बरोबरची सर्व माणसं आपल्या गावी गेली होती. त्याचं काय झालं असेल का कोणाकोणाला अटक झाली असेल? जर एखादा आपल्यातील माणूस पकडला गेला तर आणि त्याच्याकडे मुद्देमाल सापडला तर इंग्रज चैन पडू देणार नाही आणि स्वतःही चैन घेणार नाही. आता हा जो पाठीवर बाबर खान पडला आहे तो खजिन्यासाठीच, परंतु भरीला भर म्हणून एखादा आमचाच माणूस पकडला गेला आणि त्याने गुन्हा कबूल केला तर, अशा अनेक विचारांनी फकीरा आज चिंतातूर झाला होता. तो निर्वाणीचा विचार करीत होता. पाठीवर असलेल्या बाबर खानावर उलटून त्याचा निपात करणार करायचा हे ऐकून सर्वच गंभीर झाले. सावळा म्हणाला, वाईच दमानं घ्या, फा पार जीवावर आलं तर मग जीव देऊ, नाही तर जीव घेऊ. आता भाकरी खाऊया, आता भाकरी खाऊया. धावपळ माणसाला किती अस्वस्थ करते. शेवटी जवळ जवळची माणसंसुद्धा वेगळा विचार करण्याची मानसिकता दाखवतात. मात्र लढण्याचं बळ असणारी माणसं कशी एकजिनसी असतात याचं उत्तम कादं याचं उत्तम उदाहरण म्हणजे ह्या कादंबरीचं कथानक. मित्रांनो, आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.